नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप रात्रीचा लाईव्ह चालू केला आहे आज मी. मोटर चालू केली, बोरची मोटार, आणि टेरेसवरती आलो आहे. तर रात्रीचा नजारा म्हणून दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या गावचा. तर काही अशा प्रकारचा नजारा दिसतोय रात्रीचा, नाईटचा. दिसतंय का मित्रांनो अंधारामध्ये? नमस्कार, हाय हाय. झाले का जेवण? जेवण झाले कधीच. आता हा मोटर चालू केली, त्यामुळे वरती आलो टेरेसवरती. पाणी चालू केलंय. संजय दादा मोरे, धन्यवाद दादा, तुमचं सुद्धा तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आज कुठे टेरेसवरती आहे काय? हो, आज टेरेसवरती मोटर चालू केली आज. आता फादर गेलेत आता पंढरीच्या वारीला आज. आई आणि वडील दोघे जण गेलेत, त्यामुळे मग आता मोटर चालू करायचं काम माझ्यावरती आले. त्यामुळे दोन वेळेस चालू करायला लागते मोटर. आता चार वाजता एक चालू केली, आता संध्याकाळी एकदा चालू करायला लागते, दोन टाईम. त्यामुळे आले टेरेसवरती. लाईक धन्यवाद संजय दादा, लाईक धन्यवाद. ओके, तुमचं झालं का जेवण? आणि बा आपल्या चांडवलीचा नजारा काय आहे, रात्रीचा जरा असं दिसतोय काही प्रकारे. दिसतंय का लाईव्ह मधला? आज त्यांना कामाला लावलं आहे थोडं. हो, आज कामाला लावले, पाणी चालू केलेलं आहे. हे बा इथं आमच्या ह्या या खांबळ्यावरती तीन तीन बल आहेत, त्यामुळे एवढा प्रकार दिसतो इथं. इकडं पूर्णपणे अंधार आहे. इकडं सगळा शेती एरिया आहे, त्यामुळे इकडे जास्त अंधार आहे. या साईडला जास्त लाईटी नाही आहेत आणि तिकडे जास्त लाईट दिसतात तिकडे ते वडगाव आहे. आणि इकडं आपलं खेड राजगुरुनगर दाखवतो तुम्हाला. आता खेडचा न नजारा दाखवतो जरा रात्रीचा. आज त्यांना काय त्यांचा आवाज येतोय हवेचा. हो, आता वरती खूप हवा येतं टेरेसवरती. भाऊजी वहिनींना लावायचं ना कामाला. <laughs> हो, वहिनींना लावायचं, वहिनींना भीती वाटते वरती टेरेसवरती यायला. वहिनींना घरात पण झो झोपायला भीती वाटते ती एकटीला. आता काय सांगायचं.
गुड नाईट म्हणतोय संदेश दादा बरबटे. सँडी ब्रो कुठे आहे तू आता? खरपुडीला आहे का इथं आहे चांदवलीत आहे? हवा आहे वाटतं. हो हवा आहे खूप. किरण दादा बिग फॅन, धन्यवाद किरण दादा, धन्यवाद. मी नाही काम करत असं. हो ते असं काही काम करत नाही ती. हे बा खेडचा नजारा पुढं ही दिसतं एवढा प्रकाश. ही अमूल डेअरी आहे मित्रांनो, आशिया खंडातली एक नंबरची डेअरी अमूल डेअरी. आणि पलीकडे आपला खेड दिसतंय राजगुरुनगर. खरपुडी भाऊ, अच्छा खरपुडीला आहे, पण चांदवलीचा नजारा बघ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून. आता आता वाजलेत दहा वाजलेत माझ्या अंदाजे. आता घराबाहेरूनच यायचं ना त्या टेरेसवर एवढं. हो आता आपण हो अंधाराचं, त्यामुळे आता वरती सगळं अंधाराचे ना. ते पहा इकडं टेरेसवरती पूर्ण अंधार आहे असा, टेरेसवरती काही लाईट नाही आहे, त्यामुळे भीती वाटते, त्यामुळे आम्ही आलोय वरती आता. बरं बेटा काय ड्रोन दिसतात का पहा जरा, आमच्याकडे फिरतात खूप. तुमच्या इकडे पण फिरायला लागले का? तिकडे पुण्यामध्ये फिरत होते ड्रोन, आता तुमच्या इकडे पण फिरायला लागले काय ड्रोन? काय ड्रोनचा नक्की विषय काय चालू आहे? तिकडं पुण्या साईडला पण ड्रोन फिरते ते वरती. जरांगे पाटलांच्या घरावर सुद्धा ड्रोन फिरत होते. आता मगाशी एक व्हिडिओ पाहिला मी, जरांगे पाटलांच्या घरावरती ड्रोन फिरत होता. आणि काय माहीत काय विषय आता. तुमच्या खरपुडीला सुद्धा फिरायला लागले का? चांदवलीत तर नाही दिसत बाबा आता. आता मी टेरेसवरती आता तर नाही दिसत काही. मग आता घरात नाही वाटत का भीती? हो घरात पण भीती वाटते तिला. आता तिला म्हणलो तू झोप वरच्या घरात, मी जातो खालच्या घरात झोपायला. तर नाही म्हणते मी नाही एकटी झोपणार घरामध्ये. अनिकेत दादा हाय दादा, तुझं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लॉक लावला आहे मी. हो मग लॉक लावलंच आहे ना, लॉक लावलं तरी भीती वाटते का? अनिकेत दादा पाऊस आहे का? दादा नाही आहे पाऊस, अजिबात पाऊस नाही आज, तर काहीच पाऊस नाही झाला, नाही तर थोडाफार असतो. ओके वहिनी. संदेश दादा तुला व्हिडिओ पाठवतो व्हॉट्सॲपला. अच्छा पाठव व्हिडिओ बघू. ड्रोनचा काय विषय, पाडायचा ना ड्रोन मग दगडांनी डायरेक्ट. इकडं पुण्या साईडला ड्रोन डायरेक्ट पाडलेत दगडांनी काही काही ठिकाणी. तिथं उडताना दिसत होती डायरेक्ट दगडांनी ड्रोन पाडले खाली. काय आहे शाळेत आहार काय आलाय वहिनी? शाळेत आहार काय आलाय म्हणतात, तोच आहे का? हो तोच आहे आहार.
मोटर बंद करून ये का खाली. मोटर टाकी भरली, दुसरी सुद्धा टाकी भरली. मोटर बंद करून याचा खाली पटकन ये, टाकी बंद करून. दोन्ही सुद्धा बा टाके भरलेले आहेत. विठ्ठल दादा कुठे चाललाय? कुठं कुठं नाही चाललोय, वरती आहे, टेरेसवरती आहे. टेरेसवरती मोटर चालू केली होती टाक्या भरायला, तर त्यासाठीच वरती आलो होतो. घरी जे कुठंच नाही चाललो. ओके, हा लगेच ये, दोन्ही सुद्धा भरले. पाणी वाजत असेल खाली तुला आता. तर मित्रांनो, लाईव्हला जर कोणी अजून लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आणि रात्रीचा नजारा बघा आपला टेरेसवरनं कसा दिसतोय गावचा. हवेचा आवाज पण येत असेल जास्त. आणि अजून कोणाच्या इकडं मित्रांनो ड्रोन फिरतात ते. आता आमचे मित्र संदेश भाऊ वरबटे यांच्या खरपुडे गावामध्ये ड्रोन फिरत होते म्हणले, अनवणी ड्रोन. तर अजून कोणाकोणाच्या गावामध्ये ड्रोन फिरतात असे. तर तिकडं पुण्या साईडला सुद्धा, पिंपरी चिंचवड साईडला ड्रोन फिरत होते वरती. आणि इथं सुद्धा इथं इथं तर नाही अजून आढळला कुठं ड्रोन फिरताना. काय तोच आहे तो काय माहीत. हो, तोच आहार आता, दुसरा काय आहार येणार तिथं आता, तोच आहार येतोय तिथं. तर मित्रांनो, अजून कुणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर सर्वांनी पहिल्यांदा आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या. तीनच लाईक दिसतात ते. पहा इथं भगवा झेंडा फिरतोय आपला, फिरतोय. हवा भरपूर आहे वरती आता. हवा एवढी त्यामुळेच पाऊस नाहीत माझ्या अंदाजे. एवढी हवा भरपूर. टाकी भरली, ओव्हरफ्लो झाली टाकी भर, आता काय सांगायचं. तुमच्या वेळेस चांगला येत होता, आमच्या वेळेस चांगला नाही. <laughs> आमच्या वेळेस कोणता येत होता काय माहिती, तिलाच माहिती असेल कोणता येत होता आहार आमच्या वेळेस. मला पण नाही सांगता येत कोणता आहार होता. आता पण चांगला आहे, आता पण डाळ वगैरे भात असा आहार येतोय माझ्या अंदाजे काहीतरी. जेवण झाले का बाबा? हो जेवण झाले. आणि आई आणि पप्पा आज पालखी दिंडीमध्ये गेल्यात ना तिकडं, त्यामुळं हे काम लागले आज, आजपासून आता पंधरा दिवस आषाढी एकादशीपर्यंत.
मसाले काय हरभरे येऊयाचा तुमच्या वेळेस. हो, मस मसाले हरभरे मसाला यायचा बरं का, पण मसाला असा क्वालिटी नव्हता मसाला, अजिबात तिखट नव्हता असा नुसतं. आणि लाल मसाल्याचा कसा आपण जो बाहेरून मसाला तयार करतो त्याचा कलर कसा असायचा, पण या- याचा कलर असा निवळ मसाल्यासारखा वाटत होता, असा फिक्का फिक्का असा बुरकट बुरकट कलर वाटत होता त्याचा. हो, चव नव्हती. हो, चव नव्हती त्यांना, मसाल्यांना चव नव्हती. हरभरे पण आपण जेव्हा ते काय म्हणतो त्याला पुरणपोळीला एकदा वापरलं होतं आम्ही हरभरे ते, पण काही कामाचे नाही हरभरे ते पुरणपोळीसाठी सुद्धा. विठ्ठल दादा, जेवण झाले का तुझं? काय चाललंय होता? पाऊस वगैरे आहे का वरती? घाटाच्या वरती पाऊस आहे का? तर आज तर इकडं पाऊस नाही झाला अजिबात, नाहीतर रोज असतो. काल चांगली दुपारची एक पाळी येऊन गेली चांगली मस्त, आणि आज तर काही पाऊसच नाही सकाळपासून. आणि काय वावरात काय पेरले आता? सोयाबीन टाकले का काय केले का बटाटे लावलेत? मित्रांनो, लाईव्हला अजून कोणी नवीन असेल तर कमेंट करा आणि लाईव्हला सर्वांनी लाईक करा. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल अजून, लाईव्हला लाईक केलेलं नाही अजून बऱ्याच जणांनी. आणि आवाज व्यवस्थित येतोय का, का हवेचा आवाज जास्त येतोय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज काय कॉमेडी व्हिडिओ टाकला नाही, कारण दोन दिवस झाले कॉमेडी व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूजच जात नाही, त्यामुळे आज टाकलाच नाही. ॲव्हरेज भरपूर दाखवतो शॉर्ट व्हिडिओला, पण व्ह्यूज नाही बसत. यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ नाही टाकला आज. हो, काय मावशीन ते पालखीला पायी गेले का? हो, पायी गेले पालखीला ते, दरवर्षी जाते ते पायी. तर आज पण सासवडला जातात ते तीन दिवसानंतर, जेव्हा इथून पालखी जाते ना त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर ते जातात. जेव्हा पालखी आता काल दिवे घाटला होती आणि आज सासवडला आहे, तर आज गेलेत ते सासवडला डायरेक्ट. आता तिथून पुढं पायीवारी चालणार पंढरपूरपर्यंत. हो आहे, पण आज नाही आहे. हो, आज नाही, आज इकडे पण नव्हता पाऊस. केली बंद? हो बरं ठीक आहे, चालते. केली ना बंद?
शुभम दादा तू कुठे राहतो? सिटी दादा हे पहा राजगुरुनगर सिटी पुढं तुम्हाला दाखवतोय मी. राजगुरुनगर सिटी आपली. कुठं दादा? बटाटा, अच्छा बटाटा, सोयाबीन नाही लावलं का? शुभम दादा तुझं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि राजगुरुनगर सिटी, राजगुरुनगरवरनं बोलतोय दादा मी. आपल्यासमोर जे दिसतंय एवढे लाईटिंग, तर हे राजगुरुनगर सिटी आहे. आणि आपल्यासमोर हे जी इथं दिसते तर ही अमूल डेअरी आहे. आशिया खंडातली डेअरी आहे, आशिया खंडातली एक नंबर डेअरी. इथून पूर्णपणे दूध संपूर्ण पुणे सिटीला इथून दूध सप्लाय होतं आहे. आता या संध्याकाळच्या गाड्या इथून दुधाच्या पुणे सिटीसाठी जाते. इथून पूर्ण पुणे सिटीला इथून सप्लाय होतं दूध. दूध, दही, ताक सर्व प्रोडक्ट बनतात इथं. मित्रांनो लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल अजून तर लाईव्हला लाईक करा आपल्या. आणि चॅनलला नवीन असेल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. हे पहा इकडे या साईडला पूर्ण अंधार आहे, कारण या साईडला पूर्ण शेती एरिया आहे. इकडं इकडं डोंगर पण आहे आणि हे ग्राउंड आहे इकडं आमच्या घरा शेजारचं ग्राउंड पण आहे इथं. आता इकडं संपूर्ण अंधार आहे. या साईडला एवढी घरं नाही आहे, जास्त जास्त घरं नाही आहे या साईडला, त्यामुळे इकडं अंधार आहे जास्त. इकडं तिकडं थोड्याफार लाईटी चमकते, ते वडगाव आहे तिकडं. बघा आता गाडीची लाईट चमकली. आणि आता भरपूर हवेचा आवाज येत असेल मित्रांनो वरती. आता टेरेसवरती भरपूर हवा आहे. आम्ही नवीन आहे, तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा तर. तर चला मित्रांनो जातो खाली आता, भरपूर उशीर झाला आहे, सव्वा दहा वाजलेत होता, कारण सकाळी उठायला लागतं लवकर, त्यामुळे रात्रीचं झोपलं पाहिजे. आता मोटर चालू करायची होती म्हणून आता टेरेसवरती आलतो, नाही तर आपला घरामधनंच लाईव्ह असतो, घरामध्येच लाईव्ह घेत असतो मी. आज टेरेसवरती घेतला आहे. आता अंधाराचा काही दिसत पण नाही एवढं, काही दिसत नसेल तुम्हाला एवढं आता पुढं. आणि फ्रंट कॅमेरा चालू केल्यावर तर काहीच दिसणार नाही आता एवढं. ते पहा आता काहीच दिसत नाही एवढं, त्यामुळे बॅक कॅमेरा चालू आहे, कारण टेरेसवरती पूर्ण अंधार आहे, त्यामुळे फ्रंट कॅमेरा नाही चालू केला मी. सबस्क्राईब केलं आहे कधीच, ओके धन्यवाद. उद्या या सौरंग्या डोंगरावर उद्या, उद्या गुरुवार, हा गुरुवार आहे नाही का उद्या. उद्या बघू आता, घरी कोणच नाही आता, घरी घरी थांबायला लागतंय. ही मोटर चालू करायला लागते दुपारची पण, दोन टाईम मोटर चालू करायला लागते, दोन टाक्या भरायला लागतात ना, त्यामुळे मग आता दुपारची नाही तर पप्पा होते तेव्हा पप्पा करायचे चालू, आता मलाच करायला लागते चालू.
बाबासू दादा नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद दादा. बाबासू दादा तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. आणि आजचा लाईव्ह आपला टेरेसवर नव्हतो आहे, घराच्या वरती, कारण वरती मी मोटर चालू केली होती, टाकी भरायची होती म्हणून वरती आलो होतो. आणि मग आता तसंच लाईव्ह चालू केलं, नाही तर आपल्या घरामधूनच लाईव्ह असतो. तर हे पहा बाबा दादा, तुम्हाला सुद्धा दाखवतो आमचं राजगुरुनगर शहर रात्रीचं कसं दिसतंय व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आणि तुम्हाला इथं दिसतं एवढा प्रकाश, तर ही अमूल डेअरी बाबा दादा, अमूल डेअरी तुम्हाला माहीतच असेल, आशिया खंडातली एक नंबर डेअरी अमूल डेअरी. तर इथून पूर्ण पुणे सिटीला दूध सप्लाय होतं इथून. तर अशी अमूल डेअरी आमच्या इथं आहे. दूध, दही, ताक पूर्ण प्रोडक्ट इथं तयार होतं ते. तर एवढी मोठी इथपर्यंत अशी अमूल डेअरी इकडं पर्यंत प्रकाश दिसतो इथपर्यंत. छान आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. गेले का तुम्ही दिंडीमध्ये जाणार होते का नाही अजून गेले दिंडीमध्ये? हे पहा तुम्हाला आता आमच्या गावचं सुद्धा तुम्हाला नजारा दाखवतो थोडासा इकडल्या ह्या साईडचा. ह्या बाजूला पूर्ण शेती आहे, त्यामुळे इकडं जास्त अंधार आहे, इकडं जास्त घरं नाही आहेत या बाजूला. तर इकडं इकडं जास्त घरं आहेत. आता लाईटी बंद झाल्यात रात्रीच्या. हे पहा इथं मंदिरामध्ये भजन चालू आहे. भजनाचा आवाज तुम्हाला येतो का नाही काय माहीत नाही आता, कारण हवा भरपूर आहे, त्यामुळे हवेमुळे भजनाचा आवाज नाही येणार आता एवढा. येत असेल थोडाफार तरी तुम्हाला बघा. हे पहा पुढं मंदिर आहे, इथं भैरवनाथाचं मंदिर आहे ते. आणि त्या मंदिरामध्ये ब भजनाचा कार्यक्रम चालू आहे आता. या घरात हवेचा आवाज येत आहे. अच्छा बरं, पाच तारखेला जाणार आहे का? बरं दादा ठीक आहे. आज आमच्या घरचे गेले, आज आज गेले, दुपारी गेलेत आज. इकडे गेलेत सासवडला गेलेत आता. सासवडमधून मग पालखीमध्ये ते तिथून पुढं ते जाणार पालखीमध्ये पंढरपूरपर्यंत. आता इथून पुढं आषाढी एकादशीपर्यंत. आज दुपारीच गेलेत ते. हवेचा आवाज येतोय का भरपूर? माझा आवाज येत नाही का एवढा? आता घरामधनंच लाईव्हचा घ्यायचा होता, पण मोटर चालू करायची होती, त्यामुळं मग वरती आलो. म्हणलं आता वरतीच लाईव्ह घ्यावं, कारण बरं मग लई उशीर झाले होते. मग म्हणलं लई उशीर होईल, मग परत मोटर बिटर बंद करून लाईव्ह चालू घ्यायला, त्यामुळे आताच लाईव्ह चालू केला. हा रस्ता इकडे बघा, इकडे यायला असा. आणि इकडं राजगुरुनगर आहे पलीकडं, पलीकडं राजगुरुनगर इथंच अलीकडे हे मध्ये नदी आहे, भीमा नदी आहे, जी भीमाशंकरवरून उगम पावलेली नदी. कोणाला तुम्हाला जर माहीत नसेल, आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना सांगतो मी आता. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी, कारण अंधाराचा आता इथं हवा पण भरपूर आहे, हवेचा पण आवाज येतो जास्त, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज पण एवढा येत नसेल क्लिअर. आणि भरपूर टाईम झालेला आहे, साडे सव्वा दहा वाजलेले आहेत. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो, भेटू आपण उद्या लाईव्हमध्ये आणि अशाच गप्पा मारूया छान छान. तर चला, तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि असंच लाईव्हला येत जा, छान छान गप्पा मारत जा. चला मित्रांनो, धन्यवाद. लाईव्ह बंद करतो. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.